तर्री सुटलेली आहे आणि आता मी ढवळून घेते. 7-8 मिनटं झालेली आहेत आणि चिकन ऑलरेडी शिजवलेलं. आता आपण वरून कोथिंबीर घालूया आणि आपलं तयार झालं मालवणी पद्धतीचं चिकनचा रस्सा. नमस्कार, मी आरती माझ्या अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्याकडे घेऊन आलेली आहे मालवणी पद्धतीचं चिकन रस्सा, त्याचबरोबर भाकरीसुद्धा आहे आणि भात आहे. संपूर्ण असा ताट बनवलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन असतील माझ्या चॅनलमध्ये, अन्नपूर्णा चॅनलमध्ये, तर त्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग मालवणी चिकन रस्सा कसा बनवायचा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण मालवणी पद्धतीने चिकन कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे बघा, आता मी या अर्धा किलो चिकनमध्ये मी अर्धा लिंबूचा रस घालणार आहे. बेसिक मसाले घालणार आहोत. आता मी मालवणी मसाला घालणार आहे. 1 चमचा आता मी घालत आहे चिकनमध्ये आणि फोडणीमध्ये सुद्धा घालणार आहे. हळद घालत आहे, पाव चमचा घातलेले आहे. लाल तिखट घालत आहे अर्धा चमचा. गरम मसाला घालत आहे अर्धा चमचा. आलं लसूण ची पेस्ट केलेली आहे मिक्सरमध्ये. 15 लसूणच्या पाकळ्या घेतलेला, तेवढंच आलं घेतलेलं आहे 1 इंच, ते मी घालत आहे. आता आपण सगळं काही एकजीव करूया चिकनमध्ये, सर्व मसाले आणि आलं लसूणची पेस्ट. हे बघा, मी सर्व मसाला चिकनला लावलेला आहे. तुम्ही हे थोड्या वेळसाठी ठेवू शकता चिकन मुरवत मसाल्यामध्ये किंवा डायरेक्टही करू शकतात. आता मी डायरेक्टच फोडणीला घालते. पर गरम करत ठेवलेला अगोदर आता मी तेल घालत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी तमालपत्र घालत आहे 2. बारीक चिरलेला कांदा घालत आहे, हा थोडासा घालत आहे आणि नंतर मग चिकन शिजल्यानंतर फोडणीमध्ये घालणार आहे. पण कांदा आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करत आहे. कांदा चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण चिकन घालायचं आहे.
आता गॅसची फ्लेम मी वाढवत आहे आणि चिकन चांगलं परतून घेते तेलामध्ये. आता मी गरजेनुसार गरम पाणी घालत आहे चिकन शिजवण्यासाठी. मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ पुन्हा आपण मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून 6-7 शिट्ट्या करूया. जर चिकन शिजलं नाही तर एक्स्ट्रा 2 शिट्ट्या करा. कुकरमध्ये चिकन शिजत आहे तर मी भाकरी करून घेते. मी 3 भाकरी करणार आहे. भाकरीची रेसिपी मी ऑलरेडी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे तांदळाच्या भाकरीचा, तुम्ही बघू शकता अन्नपूर्णा चॅनलमध्ये. पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता त्याचा गोळा केलेला आहे आणि गरम पाण्याने तांदळाचं पीठ मळलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये भाकरी गोळा डीप केलेला आहे. आता हलका हाताने आपण प्रेस करून घेऊया अंगठ्याने आणि साईडच्या अंगठ्याने कडेकडेने आपल्याला भाकरी मोठी करायची आहे. आणि परातीवर तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि हलक्या हाताने कडेकडेने आणि मधून सुद्धा आपल्याला भाकरी बोटाने थापायची आहे. एकदम हलक्या हाताने. सुरुवातीला लहान गोळा घ्या, अर्धा पेला घ्या तांदळाचं पीठ, गरम पाणी घालून चांगलं पिठाचा गोळा बनवा आणि मग या प्रकारे भाकरी हाताने च्या बोटाने थापून घ्या, अगदी या प्रकारे. भाकरीचा तवा चांगला गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम आता स्लो करत आहे. आता तव्याला चांगलं तेल लावत आहे आणि सर्वीकडे तेल पसरून घेत आहे ब्रश, त्यामुळे भाकरी आपली चिकटणार नाही. प्रत्येक भाकरीला सुरुवातीला आपण तेल लावायचं आणि मग आपल्याला भाकरी घालायची. थापलेली भाकरी जो भाग खालचा आहे तो वर करायचा आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे आणि पाणी घालून सगळीकडे पाणी पसरवायचं आहे, अगदी या प्रकारे. आता मी गॅसची फ्लेम वाढवत आहे. आता भाकरी चांगली खालच्या बाजूने सुकू दे आणि मग आपण भाकरी पलटून घेऊया. आता आपण भाकरी पलटून घेऊया. अगदी सहजपणे पलटत आहे. हे बघा, भाकरी शेकलेली आहे. आता आपण कडेकडेने भाकरी शेकून घेऊया.
अगदी आपण चपाती शेकून घेतो अगदी त्याच प्रकारे. ज्या कोणांना भाकरी थापता येत नाही हाताने, तर तुम्ही पोळपाटाने जशी चपाती अशी लाटतो अगदी त्याच प्रकारे तुम्ही भाकरी लाटू शकतात. तांदळाचं पीठ घालायचं आणि सावकाशपणे आपण भाकरी लाटून घेऊ शकतो. आता सगळीकडून भाकरी शेकलेली आहे. आता मी पलटून घेते भाकरी आणि पुन्हा मी ही भाकरी शेकून घेते. तुम्ही बघू शकतात कडेकडेने आपली भाकरी फुगत आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम स्लो करत आहे. आपली भाकरी मी पलटून घेते. आपली तयार झाली तांदळाची भाकरी. आता कुकरचं झाकण ओपन करते. हे बघा, चिकन चांगलं शिजलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. लगेच फोडी होत आहेत, म्हणजे आपण 6 शिट्ट्यांमध्ये चिकन शिजवलेलं एकदम व्यवस्थित आहे. आता कढई गरम झालेली आहे. मी तेल घालत आहे. 2 ते 3 टेबलस्पून तेल चांगलं घाला. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता स्लो करत आहे आणि उरलेला कांदा तो घालत आहे. अर्धा कांदा चिकन शिजवण्यासाठी घातलेला आणि अर्धा कांदा आता फोडणीमध्ये घालत आहे. कांदा चांगला आपण फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय झालेला आहे. आता मी वाटप घालत आहे. टोटल 2.5 चमचा घालत आहे. अर्धा किलो चिकनसाठी 2.5 चमचा वाटप बरोबर आहे. मी या चमच्याने घेत आहे. हे वाटप थोडंसं भाजून घेऊया. आपण बेसिक मसाले घालूया. पुन्हा आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे. मी 1 चमचा चिकनमध्ये घातलेला, आता मी 1.5 चमचा मालवणी मसाला घालत आहे. लाल तिखट घालत आहे अर्धा चमचा, पाव चमचा हळद घालत आहे, 1 चमचा गरम मसाला घालत आहे. पण मसाले परतून घेऊया. मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालत आहे आणि पुन्हा गॅसची फ्लेम मी वाढवत आहे आणि एखाद मिनटं वाटप मसाल्यामध्ये चांगलं परतून घेते. वाटप चांगलं भाजला गेलेला आहे, रंगही सुरेख आलेला आहे. आता आपण चिकन घालायचं आहे जे शिजवलेलं आहे कुकरमध्ये.
पाणी घालत आहे. आता जरी आपल्याला हे चिकन पातळ वाटत असेल, आपण वाटप घातल्यामुळे हळूहळू हे चिकन घट्ट होईल. तर थोडंसं मी पाणी घालत आहे. मी गरम पाणी अगोदरच करून ठेवलेलं. आता मी चवीनुसार मीठ घालत आहे. लक्षात ठेवा, आपण चिकन शिजवताना मीठ घातलेलं आणि थोडंसं घालत आहे मीठ. तर ढवळून घेऊया आणि स्लो गॅसवर 7-8 मिनटं आपण हे चिकन शिजवून घेऊया. ऑलरेडी शिजलेले आहे, पण मसाला वाटप हे चांगलं एकजीव होऊ दे. आता मी झाकण ठेवते आणि स्लो गॅसवर हे चिकन चांगलं शिजवून घेते. आता आपण झाकण काढूया. वाव, काय तर्री सुटली आहे, सुंदर एकदम मस्तपैकी तर्री सुटलेली आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी तर्री सुटलेली आहे. आणि आता मी ढवळून घेते. 7-8 मिनटं झालेली आहेत आणि चिकन ऑलरेडी शिजवलेलं. आता आपण वरून कोथिंबीर घालूया भरपूर सारी. आणि आपलं तयार झालं मालवणी पद्धतीचं चिकनचा रस्सा. मस्तपैकी अशी तर्री सुटलेली आहे बाजूला आणि बाउलमध्ये सर्व करते. छानपैकी आता आपण ताट रेडी करूया. थोडंसं टॅप करूया, लिंबू ठेवूया, टोमॅटो, कांदा, चिकनचा रस्सा एकदम छानपैकी कलर आलेला आहे. तांदळाची भाकरी ती ठेवणार आहोत. आपलं संपूर्ण ताट तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. संपूर्ण असं ताट तयार केलेलं आहे. चिकन रस्सा आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, लिंबू आहे आणि भात आहे गरमागरम आणि त्याचबरोबर तांदळाची भाकरी सुद्धा आहे. चिकन छानपैकी शिजले गेलेलं आहे आणि रस्सा पण एकदम व्यवस्थित आहे. नुसती भात आणि चिकनचा रस्सा खाल्लात तरी छान वाटेल. चपाती बरोबर खा हा चिकनचा रस्सा. तांदळाच्या भाकरी बरोबर तुम्हाला टेस्टिंगला दाखवत आहे.
काय छान झालंय. तिखट बरोबर आहे, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. जास्तही तिखट नाही आहे, नॉर्मल आहे, म्हणजे लहान मुलंही खाऊ शकतात. आणि रस्सा दाखवते तुम्हाला, मस्तच झालाय. आणि फोडी तर छानच झालेल्या आहेत. हे बघा, प्रॉपर कुक झालेलं आहे. तर मी ही डिश संपूर्ण ताट जेवून घेते. आता मी हे ताट संपूर्ण चिकनचा रस्साचा आस्वाद घेते. आज रविवार आहे आणि आज मी चिकन बनवलेलं आहे, चिकनचा रस्सा. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. Thank you.